श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधील अध्याय पाचचा सविस्तर अर्थ पाहणार आहोत. या आधीचेही अध्यायाचे आपण सविस्तर अर्थ आपल्या चॅनलवर टाकले आहेत, तरी चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये बघून घ्या आणि नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला सुरू करूयात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अध्याय पाचचे महत्त्व. अध्याय पाचवा हा स्वामी समर्थ महाराजांच्या भक्त वत्सल्यतेचा, करुणेचा आणि संकटात भक्ताला दिलेल्या आधाराचा अत्यंत हृदयस्पर्शी अध्याय आहे. या अध्यायातून हे स्पष्ट होते की स्वामी समर्थ भक्ताला कधीही एकटे सोडत नाहीत, जरी परिस्थिती कितीही कठीण असली तरी. भक्ताचे संकट आणि असहाय्य अवस्था. या अध्यायात असे वर्णन येते की काही भक्त गंभीर संकटात सापडलेले असतात. कुणावर अन्याय झाला असतो, कुणी आजारपणाने त्रस्त असते, तर कुणी मानसिक ताणतणावाने पूर्णपणे खचून गेलेला असतो. अशा वेळी भक्तांना ना कुणाचा आधार उरतो ना पुढचा मार्ग दिसतो. तेव्हा भक्त पूर्णपणे स्वामी समर्थांवर अवलंबून होतो. स्वामी समर्थांची करुणा आणि तात्काळ कृपा. पहा, अध्याय पाचमध्ये स्वामी समर्थांची करुणामय आणि तत्पर कृपा स्पष्टपणे दिसून येते. भक्त मनापासून शरण आल्यावर स्वामी समर्थ त्याच्या हाकेला उशीर न करता प्रतिसाद देतात आणि त्याला मदत करण्यासाठी धावून जातात. कधी थेट मार्ग दाखवून, कधी योग्य व्यक्ती भेटवून, तर कधी अचानक परिस्थिती बदलून स्वामी भक्तांच्या अडचणी दूर करतात. संकटातून मार्ग कसा निघतो? या अध्यायातून आपल्याला हे समजते की स्वामी समर्थ संकट एका क्षणात नाहीसे करत नाहीत, पण संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग नक्कीच दाखवतात. भक्ताला योग्य विचार सुचवतात, योग्य निर्णय घेण्याची ताकद देतात, मनात धैर्य निर्माण करतात आणि घाबरटपणा दूर करतात. ही स्वामींची खरी कृपा असते. स्वामी आणि भक्त यांच्यातील विश्वास. अध्याय पाचमध्ये स्वामी समर्थ आणि भक्त यांच्यातील अतूट विश्वासाचे नाते फार सुंदर रीतीने दिसते. भक्त जर निस्वार्थ भावनेने स्वामींच्या चरणी स्वतःला अर्पण करतो, तर स्वामी समर्थ त्याच्या जीवनाची जबाबदारी स्वतः घेतात. स्वामी समर्थ सांगतात की तू काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
भक्ती म्हणजे व्यवहारातून पळ काढणे नाही. पहा, या अध्यायात स्वामी समर्थ हेही स्पष्ट करतात की भक्ती म्हणजे संसार सोडून पळून जाणे नव्हे. भक्ती म्हणजे कर्तव्य पार पाडणे, सत्याने वागणे, अन्यायाविरुद्ध धैर्य ठेवणे आणि मनाने स्वामींवर विश्वास ठेवणे. स्वामी समर्थ भक्ताला जबाबदारीपासून पळायला शिकवत नाहीत, तर जबाबदारी समर्थपणे पार पाडायला शिकवतात. स्वामींची कृपा कधी दिसते? अध्याय पाचमधील महत्त्वाचा संदेश असा आहे की स्वामींची कृपा नेहमी चमत्काराच्या रूपातच दिसेल असे नाही. कधी संकट सहन करण्याची शक्ती मिळते, कधी मन शांत राहते, योग्य निर्णय सुचतात आणि शेवटी परिस्थिती अनुकूल होते. ही सर्व लक्षणे स्वामींच्या कृपेचीच असतात. भक्तांच्या जीवनातील बदल. या अध्यायात असे दिसते की स्वामींच्या कृपेने भक्त केवळ संकटातून बाहेर पडत नाही, तर आतून अधिक मजबूत बनतो. संकटांना सामोरे जाण्यासाठी खंबीर बनतो. भक्तांच्या मनातील भीती कमी होते, आत्मविश्वास वाढवतात. ते फक्त स्वामींमुळेच शक्य होतं. श्रद्धा श्रद्धा अधिक दृढ होते. भक्ताची स्वामींवरील श्रद्धा अधिक दृढ होते आणि जीवनाकडे पाहण्याची दृष्टी खरोखरच बदलते आणि छान प्रकारे जीवन जगायला सुरुवात होते. अध्याय पाचचा मुख्य संदेश. अध्याय पाचव्याचा मुख्य संदेश असा आहे, स्वामी समर्थ भक्ताला संकटातून पळून नेत नाहीत, तर संकटात उभे राहण्याची ताकद देतात. जो भक्त स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो त्याच्या जीवनातील अडचणी शेवटी त्याच्यासाठी कल्याणकारी ठरतात, कारण त्या अडचणीतूनच तो भक्त खंबीर मनाने जगायला शिकतो, खंबीर राहायला शिकतो, खंबीरपणे संकटांना सामोरे जायला शिकतो. स्वामी समर्थ संकट दूर करण्यापेक्षा भक्ताला संकटावर मात करण्यास समर्थ बनवतात. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तो, आज आपण स्वामी चरित्र सारामृत अध्याय पाचचा भक्तिभावाने अर्थाचं श्रवण केलं, म्हणजेच ऐकलं. या अध्यायातून स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला हेच शिकवले आहे की संकट येतात ते आपल्याला तोंड तोडण्यासाठी नव्हे, तर आपल्याला आतून मजबूत बनवण्यासाठी येतात. स्वामी समर्थ भक्तांच्या जीवनातील अडचणी क्षणात नाहीशा करत नाहीत, पण त्या अडचणींना सामोरे जाण्याची शक्ती, धैर्य आणि योग्य योग्य दिशा नक्कीच देतात. आजच्या अध्यायातून आपल्याला स्वामींची करुणा, त्यांची तात्काळ कृपा आणि भक्तांवर असलेला अपार विश्वास स्पष्टपणे अनुभवायला मिळाला असेल. जर आजच्या पारायणाने तुमच्या मनाला थोडीशी जरी शांती दिली असेल, आत्मविश्वास वाढवला असेल, तर समजा स्वामी समर्थ तुमच्यावर प्रसन्न आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच तुमच्यासारख्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण स्वामी चरित्र सारामृत अध्याय सहाचा अर्थ सविस्तर पाहूयात. तोपर्यंत एकच नामस्मरण करा, जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींची कृपा आपणा सर्वांवर सदैव राहो. धन्यवाद. काही चुकलं असेल तर क्षमा असावी आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.